तुम्हाला काय वाटलं?
हे बघ, हे आम हे आमचे दोन चष्मिश पशी सचिन भाऊ बसलेत.
वेडीच आहे ही.
खरा उपवास सचिन भाऊला होता, पण अं, गजूनी चालू केलाय.
उपवास.
हा, काय भेटायचं ते माहित नाही.
सचिन उपवासात बी अर्धा किलो खिचडी खातो कारण
हे लय होईल.
हे बघ, सगळा माणूस तुझ्या नवऱ्यासारखा नसतो.
वाटलं मला मला वाटलंच होतं माझ्या नवऱ्यावरतीच तुझी गाडी येणार.
ऋषी भाऊ पण आलेत आज.
काळ्या आलाय म्हणायचं काय?
काय?
काळ्या.
आज आली तेव्हा नाव ठेवायला लागली मला. इतका गोरा आहे मी.
नाही नाही ना-
बाहेर बाहेर उजेड पडला सगळा ऋषीचाची.
चार पाच पोरी तर अशा. चार पाच पुरी तर अशा हा म्हणतात मला, अशा चालता चालता.
पण त्या चार पाच भेटल्याच नाहीत ना.
ते हा म्हणजे कशा म्हणतात हा.
सर, रिस्पेक्ट घालतात का नाही सांगा बरं.
कुणीतरी खरं सांगणार नसावं का आयुष्यात?
होय नितीन नाही, तुम्ही सांगा, रिस्पेक्ट घालतात का नाही?
घालतात ना, घालतात ना.
काय सांग. बरं, इतके ते हा?
सचिन भाऊ मन की बात बोलले आता.
वा, घे.
तुला तर सगळं
बरं अ, स- ऋषीने यो आता या लग्नाला पोरगी बघायला पाहिजे की नाही का अजून?
पोरींनी त्याला बघायला पाहिजे ना, पण तो मस्त बघेल.
होय, काय म्हणणं आहे?
Oh my God.
नाही, काजल दिदी मी आता सिंगल राहणार दोघं.
कोण हिला? तू सिंगल राहणार आहे काय?
वाटलं मी मला तेच वाटलं. मी घाबरले, म्हणलं याचं नेमकं म्हणणं काय आहे?
तुला सिंगल राहायचं काय?
हा.
हा.
बिना लग्नाची पोर होणार आम्हाला होय.
येत. <laughs> काय म्हणतो?
मला नाही, त्याला त्यालाच म्हणणार, मला नाही म्हणणार.
काय?
दत्तक घेणं हा ऑप्शन असतो ना सर, आहे ना ऋषी?
काय, काय?
दत्तक घेणार आहे हो ती.
अरे, लोकांना मुलं होतात, तुला पिल्ल होणार आहेत.
कुणाची?
कुत्र्याची.
एकदम चार पाच का भेंडी भाकर आणि
क्रिकेटची टीम आपलीच.
हे दोघं कमून असं जे- अशी जेवण आहेत, काय कळत नाही.
रोज रोज.
ते नवरा बायको आहे.
हा?
रोज एकत्र जेवायचं.
ख- खरंच कळत नाही.
दुसरा येऊस तर पहिला जेवत बी नाही. ह्यो लय यांचं थांबलेलं राहतं.
हा, तवर थांबलेला असतो. त्याला भेंड कुणाला एकाला तरी विचारलं का त्याने भेंडी खायची का काय खायची का डायरेक्ट?
चेंज झालं तुमच्याकडे.
काय?
का हो?
मी बसतो जेवायला, तो थांबतो माझ्यासाठी.
कोण?
आपण ते थांबताच ना कुणी ना कुणी.
ताई, मला एवढी भाकरच नको.
त्या मॅडम आता इकडे लावा नितीन ताई.
मला राहू दे ना, तू चालू कर.
त्या मॅडम आमच्या हात भरले असं बघायचं आमच्याकडे ही बघतात, हो काय अलीकडल्या चष्म्यातून ही बघतात, अशा बघतात ही काय हात
कोणत्या? बर का मी अ,
अरे त्यांना झोपून जास्त जवळ दिसते ते.
हे आंधळ बघा, हे दुसरं आंधळ. इतकं जवळून मोबाईल बघायचा का?
काजलची भाऊ.
महत्वाचं आहे थोडं.
पण इतकं जवळून?
लय महत्वाचं आहे, संदीप सरांना माहिती.
अच्छा, महत्वाचं असलं का असं बघायचं
ए, तुला खिचडी घे आणि इकडे दे.
बर का अ अ, जांभरे सरांना कॉल केलता.
खिचडी घे ना तुला. यांना दे एखाद्या.
रात्री नऊ वाजल्या होत्या. मी म्हणलं जेवण झालं का तुमचं? विचारित नाही मी पण.
चांगलं असून.
पुढचं ऐकून नाही घेतलं तुम्ही. ते ते म्हणे आज कशाचं काय हो, कसला स्वयंपाकच नाही झाला अजून. मग ह्या मॅडम काय करतात विचारा मग आता.
नाही नको तू उठा.
परवा दिवशी.
परवा परवा माझा पायला थकला होता.
पहिलाच काय चान स्वयंपाकात.
आम्ही काम डिवाइड केली होती.
तू पायाने भाकरी थापती का?
अरे उभं राहावं लागतं ना भाकरी थांबायला वेळ
बसून पण काय?
बसून पण गॅस खाली घेता येतो.
नाही, हा गॅस येतो खाली घेता.
मग?
पण आम्ही काम
सर, त्यांची तर पोळपट नाही.
एक मिनिट एक मिनिट सर, गॅस खाली घेता येतो, नीट सांगा.
म्हणजे ते म्हणतात ना स्वयंपाक
नवरा किचन वाटा तोडाय बसलाय खाली घ्यायला. डोक्यात येडे तुम्ही.
काय झालं?
स्वयंपाक सुद्धा ती करतात असं का वाटायला लागलं ना मला, ह्याला हिच्या बाबराशा बसायचं काय?
सर, नवरा बायको दोघांनी सगळी कामं करायची वाटू.
हर्षद.
असं असतं.
सरांनी किती केलं बघा ना, आता दीड तास गेले मला आवरायचे.
मी आठ दिवस झालं, विषय माझा वेगळा आहे.
ती खिचडी घ्या ना इकडे.
कोणाला त्याला खाऊ दे ना.
नाही नाही.
बरं आता ना चालू करा, मी जेवण चालू करतो.
Thank you.
सचिन भाऊ पाहिजे का तुम्हाला?
नाही काय नाही.
हा, दोघांना कध- कधीच नाही, पण आम्ही आज शेजारी कसं काय आलो असतो?
पहिले आपण रोज शेजारी होतो, पण आज योगा काही लांब आलो.
थुपशीन हे बघा, लागलं फुरफुर करायला.
ते ब्लॉक काढायचे याच्यात सरांच्या लक्षात नाही राहिलं मी बसलोय कुणाच्या.
हा ना, मला कळलं.
शेजारी बसणार
ते आठवलं मावा खायला करावं लागलं लगेच. हा?
शेजारी बसणाऱ्यांनी टेन्शन नाही घ्यायचं, पुढे बसणाऱ्यांनी घ्यायचं.
काय नाही फॉर असं होऊ शकतंय.
ही ऋषी येडेवणी करायला लागलाय आता.
झालं होतं त्या दिवशी सचिन सर होते असे.